खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. टमाट्याची भाजी खूपच छान झालेली आहे, ती कशी करायची चला तर बघूया. टमाट्याची भाजी बनवण्यासाठी अर्धा किलो टमाटर मी उभे चिरून घेतलेले आहेत, तसेच 5 मोठे कांदे पण मी उभे चिरून घेतलेले आहेत. आपल्याला भाजीसाठी असे मोठेच चिरलेले पाहिजे. प्रथम गॅसवर मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 पळी मी तेल टाकते आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालूया. जिरं चांगलं तळलं गेलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा आपल्याला सारखं मिक्स करत राहायचं आहे. स्टीलची कढई असल्यामुळे खाली करपू शकतं, त्याकरता आपल्याला एक सारखं मिक्स करत राहायचं आहे. कांदा आपला गुलाबी रंगावर व्यवस्थित तळला गेलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत. तुम्हाला जसं कमी जास्त हवं असेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये तिखट टाकू शकता. बरोबर हळद घालूया. हळद घातल्यानंतर चांगलं आलटून पलटून कांदे करून घ्यायचेत आपण. कांदे व मसाले तेलामध्ये व्यवस्थित तळले गेलेले आहेत, आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार, तुम्हाला जसं पाहिजे तसं, आणि आलटून पलटून व्यवस्थित करून घेऊया. आता आपण जे टमाटे चिरलेले आहेत ना ते घालूया आणि एकसारखं हलवत राहूया, त्याच्याने ते व्यवस्थित शिजून जातील. टमाटे आपले शिजून तयार आहेत. बघा किती छान झालेली आहे भाजी. आता आपण त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालूया, कारण आंबट गोड चवीची खूप छान लागते. या भाजी मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा तुम्ही बी घरी बनवून एक सुकी भाजी म्हणून खाऊ शकता. टमाट्याची भाजी जवळजवळ आपल्याला आता झालेलीच आहे, पण त्याच्यामध्ये आपण थोडंसं जाडसर कूट घालूया, त्याने ती भाजीला अजून चांगली टेस्ट येईल. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, तरीही ती भाजी खूप छान लागते. आणि थोडीशी कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे, नाही तर मी आता ते कोथिंबीर घातली असती. थोडंसं आपण झाकून देऊया 5 मिनटाकरता. गॅस मी कमीच ठेवलेला होता. आता 5 मिनटं झाले तर आपण काढूया. बघा किती छान टमाट्याची भाजी झालेली आहे, पटकन होऊन जाते ही भाजी. आता आपण सर्व करूया.